नमस्ते. लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आज आपल्याला पाहायला भेटत आहे सरोजचा संताप होतो, कारण स्वामीनाथन सरांना डिझाईन म्हणून जुनीच डिझायनर पाहिजे, ती म्हणजे कला. आता हे ऐकल्यानंतर सरोज रूममध्ये येते, तिच्या मागे कान भरायला रोहिणी येते. रोहिणी लगेच म्हणते, तुला कळ कळतंय का, ह्या खरेंच्या मुली खूपच शातीर दिमाग आहे, तिने बहुतेक आबांना फितवलं असेल. आबांनी स्वामीनाथन सरांना फोन करून सांगितलं असेल की जुनीच का जी डिझायनर आहे तिचाच हट्ट धरा, म्हणजे कलाने बरोबर तिच्या बाजूने आबांना वळवून आबांनी स्वामीनाथनला फोन करून असं सांगितलं असेल ना की कलाच आपल्याला डिझायनर म्हणून हवी आहे. त्यांच्या बोलण्यात नाही सारखं कला कला नाव येत होतं. आणि तुला दिसतंय ना प्रत्येक व्यक्तीला कलाचं किती कौतुक आहे, आबांनाही आहे, स्वामीनाथन सरांनाही तिच्याबद्दल रिस्पेक्ट आहे. मला तरी असं वाटतं तिने आबांना स्वतःच्या बाजूने वळवून स्वामीनाथन सरांनाही अटबीट घालायला लावली असेल, असं ते करू शकतात, कारण खले खरेंच्या मुली फारच हुशार आहे. जेव्हापासून आपल्या घरात आले तेव्हापासून घरात काहीही घडू शकतं. आणि या गोष्टीवर सरोज म्हणते, असं कसं शक्य आहे, आबा तिच्या बाजूने असं नाही करू शकणार, असा विश्वासघात आबांकडनं शक्यच नाही, असं म्हणत आता सरोज खरंच विचारात पडते. दुसरीकडे मात्र इकडे खरेंच्या घरी संगीता फार टेन्शनमध्ये असते. एकीकडे हप्ता भरायला पैसे नाही, किराणा भरायलाही पैसे नाही, घरात खावं काय आणि करावं काय, आणि मुलींचं टेन्शन ते वेगळं. मुली सासरी गेल्या पण तिथेही त्यांच्या वाट्याला दुःख, त्यांच्या घरनं फोन जेव्हा येतो मुलींच्या तेव्हा तेही टेन्शन एक. तिच्या कलाबाबत बाबीत बाबत जे काही झालं त्यातही तिला खूप टेन्शन येतं. सरोज जे काही बोलली ते तिच्या डोळ्यात समोरून जातच नसतं, कानात तो आवाज गुणगुणत असतो. एकीकडे कांदा कापत असतो, तिचं बोट कापणार असतं, तितक्यात तिथे काजल येते आणि काजल पटकन हात पकडते, अगं तुझं बोट कापलं असतं, लक्ष कुठे आहे? तेव्हा ती म्हणते, बाई तुमच्या मुलींच्या विचारामध्येच तर माझं लक्ष आहे, मुलींच्या टेन्शनमध्येच तर मी राहते ना गं. तेव्हा काजल म्हणते, अगं मी आहे नाही ते कसलं टेन्शन घेते, बघ पंधरा दिवस झाले कसल्याही प्रकारचा राडा केलेला नाही, तुझ्या डोक्याला कसला आला आहे ताप माझा. तेव्हा ती म्हणते, अगं तुझं नाही, मी मुलींचा विचार करते, हे नैनाचं असं, कलाचं असं, कलाच्या बाबतीत सांगितलं ना तुला काय झाले. तेव्हा काजल म्हणते, अगं कला दी कलाने जे काही केलं ते प्रयत्नच तर केला, चांगल्यासाठीच तर डिझाईन बनवल्या होत्या ना, आता त्यांनी त्याचा अर्थ उलटा काढला, त्याच्यात आपण काय करू शकतो, तिने मदत करण्यासाठीच चांगलं केलं होतं. पण समोरची व्यक्ती जर आपल्याला समजून घेत नसेल आणि दरवेळेला कलाताईला तिकडच्या घरी राहून जर असंच दुःख सहन करावं लागत असेल तर मी खरंच सांगते आई, कलाताईने त्या घरात राहू नये, सरळ तिकडनं निघून यावं, आपल्या इथे सुखाने कमवून दोन वेळचं खाऊ शकतो आपण, असं म्हणत ती आईला सल्ला देते. मात्र संगीता म्हणते, हे फार चुकीचं आहे, असं करणं शक्य नाही आणि तू जसं म्हणते तसं तर अजिबातच नाही.
इकडे मात्र रोहिणी सरोजला सारखं उच्चार करून सांगत असते की आबांना फितवून कलाने हे स्वामीनाथन सरांचं प्रकरण स्वतःच्या बाजूने वळवून स्वतःला ग्रेट असं सिद्ध केलं असेल. पण सरोज म्हणते, तू कुणाबद्दल बोलते, तुला याची खात्री तरी आहे का? तू आबांबद्दल गॉसिप करत आहे, आबा आपले असा विश्वासघात नाही करू शकणार. रोहिणी म्हणते, अगं पाहत नाही का तू, कला जशी काही सक्की नात आणि अद्वैत जसं काही जावई असा आबा सध्या त्याच्याशी वागत असतात. कलाची मात्र बाजू घेत असतात पण तु तुझ्या मुलाची बाजू घेत नाही, एवढं स्पष्ट चित्र दिसतंय आणि तू नकार देत आहेस. तेव्हा सरोज मात्र विचारात पडते आणि ती म्हणते, असं असू शकते की कला हुशारीने आबांशी बोलून हे प्रकरण स्वतःच्या बाजूनेही वळवू शकते. याच्यात तर मला किंबहुना थोडीशीही भीती नाही किंवा वाईट वाटत नाही, कारण कला खरंच करू शकते. तूही विचार कर आबांच्या बाबतीत आणि कलाच्या बाबतीत. असे तिचे कान भरून ती निघून जाते आणि मागे वळून पाहते हलक्या कानाची सरोज. बघ तुझ्या मनातनं मी आता कलाला कसं उतरवते, आबांचंही फॅड कमी करते, तुम तुम्हाला सगळ्यांना बाजूला करून मी सगळ्या साम्राज्याची मालकीन बनेल. इकडे मात्र सरोज विचारात पडते, खरंच कलाने असं केलं असेल. तिचा रागराग आता ती करू लागते आणि अलगदपणे मी कशी कलाला घराच्या बाहेर काढते म्हणून रोहिणी ही मजेशीर मजा घेत असते. इकडे मात्र कलाची आई स काजलला सांगत असते की मुलींनी संसार करायला सुरुवात केली की माहेरचा विचार सोडायचा असतो, पण तिकडे काय झालं म्हणजे तिकडचं सोडून इकडे नाही यायचं राहत, तिने तिथेच राहायचं, खंबीरपणे संसार करायचा, असं ती सगळं संसाराच्या गोष्टी काजलला सांगू लागते. काजल मात्र म्हणते, ए बाई मी तर निर्णय घेतला आहे, लग्नासारखी गोष्ट मी करणार नाहीच आणि डोक्याला तापही करून घेणार नाही, आपण मस्त इथेच राहणार. तेव्हा तिची आई म्हणते, मग कधीच लग्न करणार नाही का? हे बघ केलं तर मी ना डायरेक्ट घर जावई घरी घेऊन येईल तुला जोडी, मी काही लग्न करून नवऱ्याच्या घरी जाणारच नाही, डोक्याला ताप कोण करून घेईल गं, असं म्हणत ती तिच्या आईशी बोलते. तिची आई हसते, मग काय तुला घर जावई आणू का काय? ती म्हणते, हो चालेल मला घर जावई आणलं तर, पण मी काय लग्न करून दुसऱ्याच्या घरी नांदायला वगैरे जाणार नाही आणि हे असले आरोप, याचं मन धर त्याची मन धरणी कर, हेही मी काय करणार नाही. संगीता तिला समजवत असते, बाई असं काही बोलू नको आणि खरंच तुझं तर मला आता आत्तापासूनच टेन्शन यायला लागलं आहे. ती म्हणते, बघ मी असा सुंदर ना घर जावई तुझ्यासाठी घेऊन येईल जो माझ्या इशाऱ्यावरती असा इकडे तिकडे नाचेल. तेव्हा तिची आई म्हणते, अगं कार्टे तुला लाज वाटते का, कुठला माणूस तुझ्या इशाऱ्यावर असा नाचणार आहे आणि घर जावई भेटणार आहे. आणि ती काजल लगेच मग तिथून उठून जाते. संगीता मात्र विचारात पडते, बाई हिने जर खरंच घर जावई मागितलं तर हिला घर जावई नवरा कुठून आणू मी. पुढे आपल्याला असंही पाहायला मिळेल की संगीता खरंच काजलचं टेन्शन घ्यायला लागली आहे. आधीच दोन मुलींचं टेन्शन, आता तिसऱ्या मुलीचं टेन्शन.
इकडे मात्र रात्र झाली. अद्वैतची अजूनही हिंमत झाली नाही कलाला विचारण्याची की तू आमच्या कंपनीत डिझायनर म्हणून काम करशील का. रात्रीचं तो त्याची त्याची आवराआवर करतो, इकडे तिकडे खुडबुड खुडबुड काहीतरी वस्तू वाजवत राहतो, जेणेकरून कलाने त्याच्याकडे पाहावं. रोज तर इतकी बडबड बडबड करत असते, सल्ले देत असते, आज मात्र ती काहीच बोलायला तयार नाही. तिने बोलावं म्हणून तो काहीतरी मुद्दाम वाजवत असतो, बघत असतो, पण कला मात्र तिच्या तिच्या कामात एकदम मग्न आहे असं दाखवत असते. तो मुद्दामच तिथले फ्लॉवर पॉट घेतो आणि ते टन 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 वाजवतो, म्हणजे कलाने म्हणावं अरे हे काय चालले, वाजवू नको. पण मात्र कला त्याच्याकडे पाहत असते, ती बघते हायाला किती ॲटिट्यूड आहे, स्वतःहून बोलतसुद्धा नाही, मी काय याच्याकडे लक्ष देऊ असं म्हणत ती त्याच्याकडे इग्नोर करत असते आणि तिचं तिचं काम करत असते. तिचं अंथरूण वगैरे अंथरत असते आणि अद्वैत लक्षच देत नाही. अद्वैत मात्र तिने लक्ष द्यावं म्हणून काहीतरी काहीतरी वाजवतच असतो. तो तिला मुद्दा म्हणतो, तू काय म्हणालीस का मला? ती म्हणते कुठे काय, काय नाही, मी झोपते, गुड नाईट. आणि अद्वैत मात्र ह्याच विचारात असतो, आत्ता बोलू की नंतर बोलू, आत्ता बोलू की नंतर बोलू. आत्ताही बोलला तरी तोच प्रॉब्लेम, नंतर पण बोलला तरी तोच प्रॉब्लेम. एक घोट पाणी पितो आणि बोलणार म्हणून तो तिच्याकडे पाहतो, पण मात्र कला त्याला इग्नोर करत असते, त्याच्याकडे पाहते आणि म्हणते बापरे कितीतरी दिवसांपासून अशी निवांत झोपलेच नाही, आज मात्र निवांत झोपणार. इकडे अद्वैत म्हणतो हिला रोज तर रांगोळ्या काढायच्या राहत्या, आज कसली हिला झोप येते एवढी, रांगोळ्या कसल्या, आत्तापर्यंत डिझाईनच काढत होती मला वेड्यात काढून. कला मात्र मस्त जांभळी देते आणि आरामशीर कितीतरी दिवसांपासून झोपलीच नाही, आज निवांत झोपते बाबा असं म्हणत गुड नाईट असं करते आणि झोपायला जाते. किती ॲटिट्यूड आहे अद्वैतला, अजूनही मला म्हणत नाही की तू माझ्यासाठी डिझाईन बनव, तो म्हणणार नाही तर मीही त्याला म्हणणार नाही असं म्हणत कला झोपायला निघून जाते. आपला आपला अंथरुणात मस्त पांघरून घेते आणि झोपते. अद्वैत मात्र ह्याच विचारात, आत्ता बोलू नंतर बोलू, आत्ता बोलू ह्या नंतर बोलू. त्याची मात्र बोलण्याची अजूनही हिंमत झाली नाही किंवा माफी मागावी किंवा तिला रिक्वेस्ट करावी की माझ्याकडे काम करतेस का म्हणून विचारण्याची. त्याचाही ॲटिट्यूड वेगळाच, तो फारच स्वाभिमानी अभिमानी नकचडा टाईपचा. विचार करता करता रात्र उजळून चालली, अर्ध्याच्या वर रात्र निघून गेली. हा मात्र विचारच करत बसला, हिला बोलायला हवं आत्ता की नंतर बोलू, आत्ता की नंतर, बस याच्यातच त्याने पूर्ण रात्र घालून टाकली. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी रोहन त्याच्या पेंटिंग पाहत असतो. इतक्या सगळ्या पेंटिंग माझ्याकडे ऑलरेडी पडल्या आहे, आता मी पेंटिंग बनवू तरी काय, करू तरी काय, ह्या विकल्या गेल्या नाही तर दुसऱ्या बनवायच्या कशाला, असा विचार करत बसलेला असतो. आणि एवढ्या पेंटिंग सुंदर सुंदर बनवल्या, यांचं काय करू, कुठे विकायला नेऊ तेच त्याला समजत नसतं. बाहेर पाहतो तर पाऊस खूप पडतोय. लगेच त्याला काजलची आठवण येते, आत्ताच तर अंथरुणातून उठली, तिला बरंही वाटलं नाही आणि गेली की काय ऑफिसला कामाला.
एवढ्या पावसामध्ये. फोन करतो काजलला आणि विचारतो काय चाललंय. ती म्हणते बोल मित्रा, कशी काय आठवण काढलीस? तो म्हणतो अगं बाहेर इतका पाऊस चालू आहे, मी म्हटलो तू गेली की काय, पावसात भिजलीस की काय, तुला बरं नाही, आधीच भिजू नको हं पावसात, असा सल्ला तो देत असतो. ती म्हणते अरे काय काळजी करतोय माझी, मी घरीच आहे, ऑलरेडी ना पाऊस पण चालू आहे, माझ्या सरांनी जरा उशिरा ये असं सांगितले, घरात पण इतकं टेन्शन आहे ना, त्यामुळे घरात नाही बाहेर जावं वाटत नाही. मग तो म्हणतो टेन्शन घरात काय चाललं आहे, काय झालं आहे, माझ्याशी बोल, मला सांग. ती म्हणते काही नाही, तुझ्या काही एवढं महत्त्वाचं नाही, नको लक्ष देऊ. पण तो म्हणतो सांगणार आहेस की नाही, तू मला जवळचं मानतेस ना मित्र, मग सांग ना. तेव्हा ती म्हणते अरे घराचा हप्ता थकला आहे, घरात हप्ता भरायला पैसे नाही, अगदी किराणा भरायलाही पैसे नाही, म्हणून घरामध्ये आई टेन्शनमध्ये, बाबा कामात गुंग, पैसे कुठे मिळत आहे की म्हणून टेन्शनमध्ये, आणि आपलंही असं कामाचं. मग त्यालाही थोडं वाईट वाटतं. मग तो म्हणत असतो मग काय करणार आज? ती म्हणते तुझं काय चाललंय, पेंटिंग वगैरे कर, किती छान पाऊस चाललाय. इकडे अद्वैतला फोन येतो स्वामीनाथन सरांचा. स्वामीनाथन सर विचारत असतात कला डिझाईनचं कुठपर्यंत आलं, तर तो म्हणतो इ होतच आलं आहे सर, झालं की मी लगेचच तुम्हाला दाखवेल उद्या. मग इकडे तो कलाला डायरेक्टच आता विचारतो, हे बघ स्वामीनाथन सरांचा फोन आला, ते सारखे विचारताय डिझाईनचं कुठपर्यंत आलं, आणि त्याला ती जुनी डिझाईनर्स डिझायनरच पाहिजे, नवीन डिझायनर कोणी नको आहे. तर ती म्हणते म्हणजे ती ती कोणती? अगं मी स्पष्टच बोलतो, तूच पाहिजे त्यांना डिझायनर म्हणून, तू डिझाईन काढून देशील का? ती जरा आडेवेडे घेते, हे चांदेकरांचं इतकं मोठं नाव, इतकी मोठी कंपनी, त्याच्यात मी माझ्यासारख्या बाईनी छोट्याशा काम करणं मला तर आता अवघड वाटते, असं म्हणत ती टाळाटाळ करू लागते. अद्वैतला दिसत असतं ही मुद्दाम मजा घेत आहे, माझ्या मजबुरीचा फायदा घेत आहे. तो तिला म रिक्वेस्ट करत असतो आपण दोघं मिळून काम करूया आणि माझ्याकडे डिझायनर म्हणून काम करतेस का? ती म्हणते मला तर माझ्या कानांवर विश्वासच बसत नाही, आमचं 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 रोज तर मी मी माझं माझं करत असतो. तेव्हा अद्वैतला राग येतो, तो जाऊन बसतो. तू मुद्दाम करत आहेस ना, तुला दिसतंय मी अडचणीत आहे. इकडे काजल सल्ला देत असते अद्वैतला, जर आपण तुझी डिझाईन जे काही तू आर्ट बनवलं आहे ते कॅफेत लावलं तर? तो म्हणतो वाव असं होऊ शकतं. तर ती म्हणते आपण सरांशी बोलू, तुझं एक्झिबिशन आता पावसात कुठे करणार तू, कॅफेमध्ये खूप लोक येतात ना, ते बघतील, त्यांना घ्यायचं असेल तर घेतील पण ना, भारी आयडिया आहे अरे, मी ना सरांशी बोलते आणि तुझं एक्झिबिशन आपण आपल्या कॅफेमध्येच ठेवूया ना आज. मग तो म्हणतो आयडिया उत्तम आहे, आ, करायला काय हरकत नाही, जर सर तयार असले तर आपण त्यांच्याशी बोलू आणि जे काही हिशोब वगैरे असेल तर करून घेऊ, पण एक मी तुला पण सांगतो आता हे असं एक्झिबिशन भरवल्यानंतर जे काही पेंटिंग विकल्या जाईल त्याच्यामध्ये तुलाही मी कमिशन देईल, ते कमिशन घ्यावं लागेल. ती नकार देत असते, तुझ्याकडनं कमिशन नाही रे बाबा. तर तो म्हणतो नाही मग मी काय एक्झिबिशन लावत नाही. अगं बाहेर एक्झिबिशन लावल्यानंतर तिथे कमिशन घेतात, नियमच आहे असा, आयडियाचेच तर पैसे मिळतात, तू इतकी सुंदर आयडिया दिली मग तुलाही मी कमिशन देईलच ना. तर ती म्हणते तू आता एवढा हट्ट करतोय तर ठीक आहे चालेल, मग घेऊ, मग करल मी, मग आपण मी सरांशी बोलतो आणि तुला सांगतो कुठे कधी किती वाजेला यायचं, आणि सरांशी बोलून मग तुला कळवते मी.
ही आयडिया सो सो सोहमला खूप आवडते आणि तो म्हणतो ठीक आहे, तू दिलेल्या आयडियावर आपण काम करू म्हणत फोन ठेवतो. खरंच ही मुलगी हुशार पण आहे आणि भोळी भाळी पण आहे, मला खूप आवडते, काय करू हिचं. इकडे मात्र कलाशी बोलण्यास कलासोबत बोलताना अद्वैत म्हणतो तू मुद्दाम करत आहेस, माझ्या मजबुरीचा फायदा घेत आहेस. तेव्हा ती म्हणते मजबुरीचा फायदा मी नाही घेत, एकतर लहानपणापासून मी चांदेकरांचं नाव ऐकत आले, चांदेकरांची पेढी कितीतरी जुनी आहे, त्यांच्याकडे काम करणं म्हणजे सौभाग्यच. माझ्या आजी पणजीपासून मी चांदेकरांचं सोनं पाहत आले आहे आणि त्यांच्याकडे डिझायनर काम करण्यासाठी मरतात अक्षरशः. कितीतरी लोकांनी चांदेकर ज्वेलरचा आदर्श ठेवून असे ज्वेलरी डिझाईनचे कोर्सेस केलेले आहे. आणि मग अद्वैत म्हणतो कर ना प्लीज तू माझ्याकडे काम, आत्ता माझ्याकडे नवीन डिझायनर शोधण्यासाठी अजिबात वेळ नाही आहे आणि तुला दिसतंय ना परिस्थिती काय आहे, आपलं चांदेकरांचं नाव खाली नको जायला, नाक नको कापायला. तेव्हा ती म्हणते विचार करते मी, मला विचार करून उत्तर द्यायला हवं, चांदेकर किती मोठं नाव, त्यांच्यासोबत काम करणं म्हणजे धावपळ, ती धावपळ मला सहन झाली पाहिजे आणि मग मी विचार करते. त्यापेक्षा ना मला काय वाटतं माहिती का चांदेकर, तू ना सोशल मीडियावरती एक जाहिरात टाक, त्या जाहिरातीमध्ये तू ना स्पष्टच लिही चोवीस तासात मला एक डिझायनर हवी आणि मग तुझ्याकडे कितीतरी डिझायनर येतील बघ, तुम्ही खूप फेमस आहे, तुमच्याकडे डिझाईनचं काम करण्यासाठी कितीतरी लोक मरतील, अरे कर तू सोशल मीडियावरती जाहिरात आणि त्या जाहिरातीतनं नवीन डिझायनर मिळाली की लगेच कामाला लाग. आता अद्वैत तिला म्हणतो तुला माहिती आहे ना इतक्या कमी वेळात मी जी बीप देईल त्याच्यानंतर ती व्यक्ती तसं डिझाईन बनवू शकेल की नाही सांगता येत नाही, आता स्वामीनाथन सरांची डील हातातनं जायला नको, प्लीज स्पष्टच तुझ्याशी मी बोलतो, सॉरी माझं चुकलं आणि प्लीज माझ्याकडे काम करशील का डिझायनर म्हणून प्लीज. तेव्हा मात्र कला म्हणते असं बोलला की मला जरा बरं वाटेल, इतकं प्रेमाने तू बोलतोय माझ्याच्याने तुझं प्रेम काही सहनच होत नाही. तेव्हा मात्र अद्वैत तिच्यावर चिडतो, प्लीज माझं परिस्थिती पाय, मी अडचणीत आहे, याची तू फायदा घेत आहे आणि प्लीज फायदा नको घेऊ ना, प्लीज माझ्याकडे काम कर ना डिझायनर म्हणून. तेव्हा मात्र ती म्हणते मी ना विचार करते तुमच्याकडे काम करायचं की नाही, मी तुम्हाला विचार करून मग तुम्हाला सांगते. अद्वैत मात्र थकतो दमतो, तुला दिसतंय समोरचा माणूस अडचणीत आहे आणि तू त्याचा फायदा घेत आहेस, तू मुद्दाम करत आहेस असं म्हणतो. आणि मग तो तिला स्माईल करतो आणि हे बघ मी स्माईल करून प्लीज रिक्वेस्ट करतो तुला, प्लीज माझ्याकडे काम कर ना. तरीही कला त्याला म्हणते मला विचार करावा लागेल, थोडा विचार करते मग मी उत्तर देते, असं म्हणत म्हणत ती त्याला घोळवत असते आणि तो तिच्या मागे मागे घोळून गोंडा घोळत असतो, प्लीज कर ना कर ना. ती म्हणते विचार करते, थांब विचार करते. तर तो तिच्यावर इतका जोरात चिडतो, तुला दिसतंय मी अडचणीत आहे, मी प्रॉब्लेममध्ये आणि तू मुद्दाम विचार करते करते ना, मला कळत नाही तुझं किती आढेवेढे घेत आहेस तू, सगळं तुझं मुद्दाम चाललेलं आहे. तेव्हा मात्र काजल म्हणते असं बोलला ना तू आता बरोबर बोलला, तू आरोप लावले की मला बरं वाटतं, काम करायला हे जोश येतो, उत्साह येतो, असेच आरोप करत राहा, तुझे हे नाटक आहे ना गोड गोड बोलण्याची ही बंद कर, आरोप करत राहिला राहिलास का मग अद्वैत चांदेकर असा शोभून दिसतो, आता तुझ्या इमेजला शोभेल असा तू वागत आहे, बघ बरं आत्ता कसं खरं बोलला. मग तो थकतो दमतो तिथे बसतो आणि खरंच मी अडचणीत आहे म्हणून तरी माझ्यासोबत काम करायला तयार हो ना असं म्हणत तो तिला विचारू लागतो, करशील का गं काम, प्लीज प्लीज हवं तर मी तुझ्यासमोर हात जोडतो, प्लीज काम करशील का. ती मात्र आडेवेडे घेते, थोड्या वेळाने विचार करून मी तुला माझा निर्णय कळवते असं म्हणते. तेव्हा तो म्हणतो अजूनही विचार करते, प्लीज यार असं नको करू ना. तेव्हा ती म्हणते नाही रे, चांदेकरांसोबत काम करायला विचारच करावा लागेल, मी तुला विचार करून माझा निर्णय कळवते, कसं परत पुढे भविष्यात अडचण नको यायला, काही अडचण आल्या तर तू माझ्यावर चिडशील, कधी काम मी वेळेत केलं नाही, असंच केलं तसंच केलं, चांदेकरांचा ब्रँड किती मोठा आणि माझ्यासारख्या एक साधा सिंपल कर्मचारी कसा तुमच्याकडे काम करू शकतो, मी तर जास्त शिकलेली पण नाही, मला काही नॉलेज नाही, असं म्हणत ती मी विचार करून तुम्हाला निर्णय देते सांगते आणि किचनमध्ये निघून जाते. तिच्या मागे मागे चांदेकर येतो. खरंच ही मुलगी इतकी असह्य, एकदम नकचडी, एकदम अशी आहे ना असं म्हणत तो चिडतो, चिडून चिडून बोलत असतो, अशक्य आहे, एकदम माझ्या डोक्यात जाते ही मुलगी असं म्हणत तो सोप्याला पाय मारतो, त्याच्या पाया पायाला लागतं. ह्या मुलीला माझ्या तावडीत सापडू दे, मी हिला ना अजिबात सोडणार नाही, माझा जरा जास्त शांत पाहते. पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळेल, मीटिंग चालू असते, मीटिंगमध्ये कलालाही नेलेलं असतं आणि तिथे सगळेजण सांगत असतात की सध्या आपला खप कमी झाला आहे. खप कमी होण्याचं कारण म्हणजे एकदम महागडे दागिने, एकदम महागडे दागिने सामान्य घरातल्या लोकांना परवडत नाही, ते घेऊ शकत नाही, त्यामुळे आपला विक्रीचा दर कमी झालेला आहे असं मीटिंगमध्ये दुसरे व्यक्ती सांगत असतात. त्यावेळेला सरोज त्यांच्याकडे पाहत असते. अद्वैत मात्र फाडफाड बोलू लागतो, ही सगळी तुमची नाटकं आहे, आपला दर्जा काय, आपला रेप्युटेशन काय आणि आपलं चांदेकरांचं नाव किती मोठं, आपण दागिन्यांची प्रत किती चांगली देतो, पण सामान्य व्यक्ती हे घेऊ शकत नाही असंही तिथे बोलत असतात. तेव्हा मात्र कला एक युक्ती सुचवते, आपण एक ग्रॅम सोने दाग सोन्याचे दागिने त्याच डिझाईनमध्ये लोकांना दिले तर लोक आपल्याकडे अट्रॅक्ट होतील आणि आपला खप पुन्हा वाढू शकतो. तेव्हा मात्र आबांना ही कल्पना खूप आवडते. खरंच ही कल्पना सामान्य व्यक्तीलाही परवडणारी आहे आणि आपण ह्या दागिन्यांच्या कलेक्शनला कला आविष्कार असं नाव देऊ. कला आविष्कार म्हणत कलाच्या नावाने आता नवीन डिझाईनची ब्रँड खोलायची, ब्रँच खोलायची म्हटल्यानंतर सगळ्यांना खूप आनंद होतो. सरोजच्या चेहऱ्यावरती मात्र बारा वाजतात. अद्वैतला इतका संताप होत असतो, एवढं सगळं होणार म्हटल्यानंतर पुढे खरंच जे काही होईल कलाच्या बाबतीत ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल, तेव्हा सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे आपण पुन्हा भेटू. चला तर मग धन्यवाद.